महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिव्यांगांचा अपमान केल्याने दिव्यांग यांनी केला निषेध. दिव्यांगांच्या मागण्या मान्य न झाल्यास तिरडी आंदोलन काढणार, दिव्यांग यांचा इशारा. जालना शहरातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जालना महानगरपालिकेसमोर 5 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण केलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिव्यांगांची बैठक लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले. 14 फेब्रुवारी दिव्यांगांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नीता ढवळे, राष्ट्रवादी महाराष्ट्र सरचिटणीस शकुंतला कदम यांनी अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसल्यानं महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिव्यांगांचा अपमान केल्यानं संतोष खांडेकर यांचा दिव्यांगांनी निषेध नोंदवलाय. बैठकीत फक्त महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी देखावा केला. तुमचे प्रश्न मार्गी सोडवतो, दिव्यांगांच्या मागण्या मान्य न झाल्यास तिरडी आंदोलन काढणार असल्याचा इशारा दिव्यांगांनी दिलाय. नीता ढवाळ आज दिनांक 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना राष्ट्रवादी शहर अध्यक्ष रिंकल तायड यांच्या घाटी रोडवर निवासस्थानी भेट घेतली आहे. दिव्यांगांनी शुभेच्छा दिल्या.
होता.
5 तारखेला आमच्या दिव्यांगाने आंदोलन केलं होतं आयुक्त कार्यालयावरती. त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला कार्यालयावरती आंदोलन झाल्यानंतर त्यांनी आम्हाला राजपूत मॅडमनी वेळ दिली होती की तुम्हाला आम्ही 14 तारखेला वेळ दिली होती 3 वाजताची. तर 3 वाजता ते न येता 5 वाजता आयुक्त साहेब आले आणि आल्यानंतर मग चर्चा सुरू व्हायच्या अगोदर आयुक्तांनी विचारलं की तुम्ही इथं बसण्यावरून गोंधळ सुरू झाला. तर आमच्या सामाजिक कार्यकर्त्या ज्या आहेत शकुंतला कदमताई, तर त्यांना त्यांचा अपमान केला आणि त्या निघून गेल्या. त्यांचाच नाही तर आमच्या सगळ्या दिव्यांगांचा अपमान केला. पुढची बसण्यावरून झालं ते सोडून दिलं आणि आमची चर्चा सुरू झाली त्यांच्यासोबत. चर्चेत मग न काय त्यांनी सकारात्मक उत्तरं दिली, पण त्याच्यानंतरही त्यांनी आम्हाला त्या राजपूत मॅडमनी व्यवस्थित काही गोष्टींना तास दिला आम्हाला आणि त्यांनी दिव्यांगांचा अपमान केला. आयुक्त साहेबांना, खांडेकर साहेबांना अपमान करायचा किंवा राजपूत मॅडमला दिव्यांगांचा अपमान करायचा काही अधिकार नव्हता. प्रश्न विचारत असताना त्यांना आम्ही विचारलं तर ते म्हटले तो GRच मला माहिती नाहीये. मग तुम्हाला जर आयुक्तांना जर GR माहिती नसेल तर तुम्ही दिव्यांगांसाठी काय काम करू शकता? महानगरपालिकेने 90% दिव्यांगांना 5% निधी दिलेलाच नाही अजून. मग हे का? आणि दिव्यांगांवर अपमान करायचा राईट दिला कोणी त्यांना? खांडेकर सर असू, राजपूत मॅडम असू किंवा त्यांच्या टीममधले असून दुसरे कोणी असू, दिव्यांगांचा अपमान करायचा राईट त्यांना नाही आणि तो आम्ही सहन करणार नाही. आमच्या मागण्या जर त्यांनी आता मान्य नाही केल्या तर खूप मोठ्या प्रमाणात आयुक्त कार्यालयावर आंदोलन होईल आणि त्यावेळेस तिरडी आंदोलन होईल. एक आमचे दिव्यांग जातील किंवा आयुक्त जातील.
प्रश्नावरती त्यांनी चर्चा केली, पण आम्हाला असं वाटत नाहीये की हे जे लोक सांगतात ना शहरी की आमच्या अजून काही प्रश्नच सोडवले नाहीत, तर त्यांना ना ह्या प्रश्न सोडवायचेच नव्हते. फक्त त्यांनी आम्हाला ते दिखावा केला की आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो आणि मुद्दाम हा गोंधळ घालून आमच्या दिव्यांगांकडे दुर्लक्ष करण्यासाठी हा सगळा त्यांचा प्लॅन होता असं आम्हाला वाटतंय. आमच्या सगळ्या दिव्यांगांना असंच वाटतंय की हे आमचे प्रश्न सोडवणार नाहीत.